बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
देवगड तालुक्यात आणि गाबीत समाजात शिमग्याचे पारंपरिक घुमाट, फाग आणि कोळी नृत्याची पद्धत आहे. जामसंडे येथील श्री दिर्बादेवी श्री रामेश्वर मंदिरात शिमग्यानिमित्त पारंपरिक घुमट खेळास उत्साहात सुरुवात झालेली दिसून येते. देवगड तालुक्यातील गाबीत समाजाची होळी, शिमग्याचे फाग आणि कोळी नृत्य याला एक इतिहास आहे. विजयदुर्ग किल्ल्यावरती आरमारात देवगड तालुक्यातील अनेक गाबीत कुटुंब स्वराज्याची सेवा करत होती. या गाबीत समाजाच्या लोकांना एकजुटीने ठेवण्यासाठी आणि काही काळ मनोरंजन, धार्मिक, सामाजिक एकी टिकून राहावी म्हणून होळी सणासोबत सोंगी आणि कोळी नृत्याची परंपरा सुरू करण्यात आली. आज तगायत देवगड तालुक्यातील गाबीत समाजात ही परंपरा सुरू आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.